नमस्कार मंडळी, नमस्कार. vatratayan YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. सगळीकडं ED, CBI किंवा इन्कम टॅक्स यांचे छापे सुरू आहेत. फक्त विरोधकांना अशी ट्रीटमेंट मिळते हा त्यांचा आरोप आहेच. पण एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या ठिकाणी छापा टाकला जातो तिथं करोडो रुपयांचे घबाड कसे हो सापडते? म्हणजे काहीतरी जमीन भुसभुशीत आहे म्हणूनच तिथं खोदलं जातं ना. असो, ही आहे पार्श्वभूमी. आणि असा दबाव टाकूनच भारतीय जनता पक्ष इतर विरोधकांना आपल्याकडं वळवतोय हा दुसरा आरोप आहे. ही पार्श्वभूमी. आता एका आजची vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे ईडीची छापेमारी जेलवारीपेक्षा भाजप बरी. ईडीची छापेमारी जेलवारीपेक्षा भाजप बरी. ED, CBI, ITचा ससेमिरा फार बेकार आहे. हात धुवून मागे लागतात जसा समोरचा टुकार आहे. प्रचंड दहशत बसली सगळी जीवघेणी पळापळ. प्रचंड दहशत बसली सगळीकडं जीवघेणी पळापळ. नोटीसी पाठोपाठ नोटीस, जीवाची नुसती धावपळ. म्हणे फक्त विरोधकांवरच हे ब्रह्मास्त्र सोडले जाते. म्हणे फक्त विरोधकांवरच हे ब्रह्मास्त्र सोडले जाते. प्रतिष्ठा इज्जतीच्या मुखवट्यांना टराटरा फाडले जाते. विरोधकांनी हाय खाल्ली हे मात्र मस्त सुस्त आहेत. भाजपात घुसलेले भ्रष्टाचारी कसे बिनधास्त आहेत. पैसे खाल्ल्याचा पुरावा देऊन पार अब्रू काढतात ना. छाप्यात सापडतं नुसतं घबाड, बुरखा फाडतात ना. सध्याच्या 400 पारच्या नाऱ्यात गोष्ट ऐका खरी. सध्याच्या 400 पारच्या नाऱ्यात गोष्ट ऐका खरी. एकमुखानं बोला, जेलवारीपेक्षा भाजपवारी बरी. मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छोट्याशा वात्रटिकेसह. या youtube चॅनलला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. मनापासून धन्यवाद.